अशी ही टीका जी आहे, नुकतंच या संदर्भातली एक याचिका जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. हे पटवून द्या, राजकीय गोष्टींमध्ये आम्हाला ओढू नका, हे त्यांनी म्हटलेलं आहे, जेणेकरून ते आपल्याला मतं देतील. ही अशा पद्धतीची भ्रष्ट पद्धत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही म्हणजे आता कोर्टाने हे खडसावलेलं आहे की तुम्हाला कळतंय तरी का की तुम्ही भ्रष्ट म्हणून नेमकं काय म्हणताय, कुणाला म्हणताय भ्रष्ट? त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की जर ह्याला आपण भ्रष्ट म्हणायला लागलो तर अशा पद्धतीने प्रत्येकच योजना ज्या असतात त्याला सुद्धा कोर्टात आव्हान दिलं जाऊ शकतं, प्रत्येक प्रकल्पाला आव्हान दिलं जाऊ शकतं. या गोष्टीवर आम्ही समाधानी नाही. अडीच लाखापेक्षा जास्त ज्या महिला कमवत आहेत त्यांच्यावर मग हा एक प्रकारे होणारा अन्याय आहे, हे डिस्क्रिमिनेशन आहे असं इथे वकिलांकडनं सांगितलं जात आहे. म्हणजे जसं आपण इथे म्हणतोय की दहा लाख कमावणारी महिला आणि अडीच लाख उत्पन्न असणारी महिला यांना एकाच तराजूत तोलणं हे कितपत योग्य ठरतं. सो याच्यामध्ये वकिलांकडनं सांगण्यात आलेलं होतं की ही राजकीय हेतूने पुरस्कृत असलेली योजना आहे, याच्यामागे एक राजकीय थॉट आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा म्हणजे ही कशा कशा म्हणजे ह्याच्यामध्ये राजकीय थॉट कसा आहे, म्हणजे थोडक्यात कोर्टाचं असं म्हणणं आहे की उद्या एखादा प्रकल्प बांधण्यात आला, एखाद्या कुठल्या नागरी सुविधेसंदर्भातला एखादी काही गोष्ट बांधण्यात आली तर तुम्ही त्याही वेळेला असंच म्हणणार का की हे सुद्धा त्या वोट बँकला आकर्षित करण्यासाठी बांधण्यात आलेलं आहे, जसं मगाशी कोर्टाने म्हटलेलं होतं. ज्याच्यावर लॉयरने म्हटलेलं आहे की बट this is freebies, म्हणजे ह्या फ्रीबीज आहेत, एखाद्याला एखादी गोष्ट फुकटात देण्यासारखं आहे. सो कोर्टाने त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की can you compare these to freebies, म्हणजे तुम्ही जे आता तुमची म्हणणं मांडताय ते फ्रीबीज शी कसं काय तुम्ही जोडताय हे तुम्ही सिद्ध करू शकता का किंवा हे तुम्ही पटवून देऊ शकता का? फुकटात पैसे एक प्रकारे देण्यासारखं जे आहे त्या गोष्टी घडतात जेव्हा की आपल्याकडे प्राथमिक शिक्षणाचा सुद्धा अभाव आहे. यावर सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे की this is what you think and the government of the day thinks differently, but another government might say same, something different, that is called policy differences. So इथे आता कोर्टाने असं म्हटलेलं आहे की हा असा विचार तुम्ही करताय, एक सरकार वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतं आणि दुसरं सरकार हे त्यापेक्षा आणखीन वेगळा विचार घेऊन येऊ शकतं. याला प्रत्येक सरकारच्या धोरणांमधला फरक आपण म्हणू शकतो. सो सरकारच्या तिजोरीतनं एका विशिष्ट वर्गाला जर पैसा हा वर्ग केला जात असेल तर तो एक प्रकारे पैसा जो आहे तो काही सरकारचा नाहीये, तो तो करदात्यांचा आहे. हे इथे वकिलांचा सांगण्याचा मुद्दा आहे. सो ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जो कोर्टाने याच्यामध्ये मांडलेला आहे तो म्हणजे की तुम्ही इथे काय म्हणताय हे तुम्हाला समजतंय का? तुम्ही जरी करदाते असाल, याचा म्हणजे आपण मतितार्थ सांगायचा झाला तर तुम्ही जरी करदाते असाल, तुम्ही जरी कराच्या रूपात पैसा देत असाल तरी सुद्धा त्या पैशांचा पुढे जाऊन सरकारने काय करायचं किंवा काय करू नये हे सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही. हे रस्त्यावर एखादं जाऊन भाषण करण्यासाठी हे मुद्दे ठीक आहेत, पण कोर्टामध्ये या मुद्द्यांना एक प्रकारे थारा देता येऊ शकत नाही.